नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज उन्नीविषयी माहिती घ्यायची आहे. आता उन्नी म्हणजे उन्नी काय काम करते बघा. आता हे आंब्याचं झाड आहे शेतकरी मित्रांनो. आता जवळपास हे आंब्याचं झाड आहे, जवळपास हे खोड पंधरा वर्षाचं झाड आहे. आता बघा ना, किती <clears throat> पंधरा वर्षाचं झाडं किती मोठं खोड आहे हे बघा. हे किती मोठं खोड आहे. आणि <clears throat> ह्याच्यावरती त्यांनी उन्नीनी उन्नी आळीने अटॅक केलेला आहे. हे बघा त्यांनी कसं आता मी त्यांनी एव्हा खाली किती त्यांनी असं घाण केली, त्यांनी अशी म्हणजे आंबा पोखरून पोखरून विष्ठा बाहेर टाकलेली. आणि आता मी जी हे जी हे जी मी आता ही नष्ट कशी करा करायची, माझ्या हातात हे एक खुरपायचं आहे, विळ्याचं साहाय्याने एक विळा आहे, त्यांनी असं मी असं टोकारलेलं आहे. टोकरून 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 आतापर्यंत मी दोन आळ्या मारल्या आहेत, म्हणजे तिचे पिल्ले दोन मारलेत. सगळ्यात एक मोठी आळी आहे ती गवसली आहे, तुम्हाला मी ती पण दाखवतो. हा का मी अशा पद्धतीने तिला असं विळ्या साहाय्याने तिला असं टोकरलेलं आहे. हे बघा, हे बघा किती बघा कशी आत एकदम खोल चौकून चौकून टोकरलं मी. हे बघा किती मोठं खोड आहे बघा. इथं पण बोग द्यावा काही इथं पण असू शकते ती. माझ्याकडून जरा पाणी करण्यानंतर लेट झाला. हे पहा, इथं पण म्हणजे जे पिल्ले आहेत ना, मी पिल्ले मारलेत, आता दोन पिल्ले मारलेत. हो का, इथं पण हे बघा. आता आपल्याला मेन मोठी आळी इथं आपल्याला सापडली आहे शेतकरी मित्रांनो. हो का, मी तुम्हाला दाखवतो उन्नी काय असते. बघा इथं लक्षपूर्वक शेतकरी मित्रांनो बघा, हो काही आपल्या मोठी ती जी आळी आहे इथं आपल्या ती सापडलेली आहे. आपण इथं बाहेर काढतो, चांगली बघा. तिचे पिल्ले मारलेत आपण, पण ही आळी हो काही केवढी आळी बघा, हो काही मोठी आळी आहे. हो काही हो काही ही हो काही आळी शेतकरी मित्रांनो खाली पडली. हो काही पडली, मी तिला तुम्हाला दाखवतो तर चांगली. हो काही आळी पार आंब्याची वाट लावून टाकली. हो काही बघा, ही मोठी आळी, हिची पिल्ली आहेत ना, आता पण दोन मारलेली आहेत मी. शेतकरी मित्रांनो, यांना नष्ट करण्यासाठी आपल्याला एकच पर्याय, खुरप्याच्या साहाय्याने किंवा वेळ्या साहाय्याने ती टोकरणे आणि ते टोकरून त्यांना शोधून त्यांना असं नष्ट करणे. आणि दुसरा पण पर्याय आहे औषध म्हणजे पांडा सुपर म्हणा किंवा ते पन्नास टक्के प्रोफेनिल प्रोफेशनल असतं ते पहा, ते टाकून जर मरती पण ते शक्यता कमी आहे, मरती की नाही मरती, पण ही सगळ्यात मोठा पर्याय आहे. आपल्याला तातडीने जर आपल्याला त्याच्यावर विलास करायचा असेल तर ह्या अशा पद्धतीने ती मारली पाहिजे शेतकरी मित्रांनो. बाकी शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्ही जर शेतकरी आंब्याची जर तुम्ही बाग लावली असेल तर वारंवार तुम्ही पाहणी करा, वडाची निरीक्षण करा आणि जे बाग करणारे इच्छुक आहेत त्यांनी पण लक्षपूर्वक ह्याची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर पुढील शेतकऱ्यासाठी जरूर पाठवा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.